बघा भावांनो बहिणींनो, तीन वर्ष झालं मी त्यांचं दुखणं खुपणं केलं. काय आमचे हाल, आमचं माणसात माणूस नव्हतं. एवढूस एक लेकरू आणि ही वैष्णवीनं आम्ही इथं राहायचो आणि हे बापले सहा महिने पुण्याला राहिले होते आणि त्यांचं एवढं दुखणं बहाणं करून काय त्यांचे हाल होते ते तसलं तवाचं ना मला नाव सुद्धा काढू वाटत नाही. आणि ते तितकं त्यांचं दुखणं बहाणं करून त्यांचं ते काल म्हणजे ज्याला झालंय त्यांनी तसं वागू नाही. एवढ्या दुखण्यातून माणूस वाचलंय, लय लोक वाचत नाहीत. आणि म्हणून मी ते कुणी जर खाता असलं तर नाही खाण्यासाठी मी ते व्हिडिओ टाकलाय. आणि त्यांनी तो काल व्हिडिओ बघितला, कालपासून मला त्यांनी भांडाय घातले, दोन कुदांडे धंदे धरले. पिदाडाच नवरा बरान, मी चांगलाच हाईन, मी कुठं काय ते ते कसला गांजा का काय ते सुद्धा त्या गांजाचं तर मी त्या व्हिडिओमध्ये नाव सुद्धा काढलं नव्हतं. सांगू नको बाबाचं. आणि बाबा पुडी खात नाहीत का मग? तू बी म्हणत असतो ना बाबाला पुडी खाऊ नका, तू खिशातली बाबाच्या पुडी घेत असतो ना. बाबा पुडी त्या मित्रांना सांग तुझ्या, अं, पुडी खातेत ना बाबा, कशी खातेत कशी खाते दाखव. किती बाबाच्या खिशात पुढे?
शिवा शिवा.
शिफा शिफा आहेत ना, आणि खातेत का नाही? आणि कसे थुकत येत कसे थुकत येत बघ. आणि कपडे बी पाडीत येत ना.
हा.
आणि त्यांना म्हणलं म्हणून ते कालपासून झालं मला भांडत येते. किती पुढे आहेत त्यांच्या खिशामध्ये?
शिवा.
कोणच्या खिशात येतात आणि कसे खाते तर चोळून दाखव बरं बघ. आणि कसे खातेत पुन्हा तसे खातेत होय भया. आणि कुठं थुकत येत? इथं घरातच.
हा.
आणि ते कालपासून मला भांडत येत. असला तमाशा आहे. आता करू त्यांच्या मनाला वाटून तसंच आपलं सांगायचं काम आहे. नेणत्या लेकरापेक्षा मी त्यांना जास्त सांभाळले आणि अजून बी लहान लेकरावणी त्यांना सांभाळायला चालू आहे. फक्त ते गावातून आले की जेवण्यापुरते खाली बसत येत, उठत येत, गावात जात येत. ताजी चपाती, मिठातली भाजी, त्यांना दूध आहे. माझ्याच्याने जेवढं होतंय तेवढं मी करते. आता ते म्हणतात ना सटवीचं अक्षर टाकल्यावर जे व्हायचंय ते होतंय. आता त्यांच्या काय तकदीरात लिहिलेलं आहे का ते बघते ना. ते कसला गांजा का काय त्याचं तर नाव बी काढलं नव्हतं, मला ते माहितीही नव्हतं. ते बी भीतीत वाटतं ते. त्यांनी ना असं उठून जायचं केलंय, उठून. म्हणाय गेलं की म्हणते ताई मला तवाच मरून द्यायचं, कशाला बघायचंच. त्यांनी मला मरून दिलं असतं शंभर टक्के. मला त्यांनी बघितलं नव्हतं. माझं लॉकडाऊनमध्ये माझं कधीच काही दुखत नाही आणि माझं एकदाच दुखत होतं. मला टायफर झालता, टायफर झालता आणि तापीच्या गोळ्या खाऊन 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 माझं फक्त पाच पॉईंट रक्त राहिलं होतं. आणि मग शेवटला इथं गोळ्या खाऊन खाऊन मग पुन्हा गावात गेलो तर गावात रक्त हे चेक केलं, म्हणले बीडला जा. त्यांनी फोन स्विच ऑफ करून ठेवला आणि ते कुठं काय की बाजूला जाऊन बसले. पण त्यांनी मला बीडला दवाखान्यात नेलं नाही. मला दोन बॅग रक्त चढविलं, मला टायफर झालता. आणि त्यां त्यांनी एवढं दुखणं आमचं कवा केलं असतं माझं. ते आयुष्यात कधीच म्हणले नाही तू जीवलीस का, तुझं काय दुखतंय आणि तू काय करते. त्यांना देणं घेणंच नाही.
फक्त त्यांची सेवा सगळी जिथली तिथं चालू आहे. आणि करून सगळं करून पुन्हा काय म्हणतात ना, चोराच्या उलट्या बॉम्बा. त्यांना काल म्हणलंय म्हणून त्यांना एवढा राग आलाय. त्यांचं जर सांगाय जर गेलं ना तर माझ्या भविष्याचे त्यांनी वज वाटोळं करून ठेवले, जिंदगीचं सगळा माझ्या खराबा केलाय. पण काय म्हणतात ना, झाकलेली मूठ सव्वा लाखाची.